टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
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 हां सर, आवाज येतो का?
येतोय आवाज.
सचिन भैया काहीतरी पवार असं बोलताय ना तुम्ही?
हो हो.
तुम्ही तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करता ना लोकांचे?
हो बोला, काय अडचण आहे मॅडम, बोला. कोण बोलतोय आपण?
मी अनिता कणमुसे बोलते.
बरं, कुठून?
पुणेवरून. पुणेवरून म्हणजे प्रॉपर मी अक्कलकोटची आहे, बट इथं राहते पुणेला, उरळी कांचनला.
ओके, बोला, काय विषय?
काही नाही, माझे मिस्टर नाही का, म्हणजे त्यांच्याकडे नाही ठेवून घेत. मला एक मुलगा आहे आणि त्याचा खर्चही नाही देत.
हं,
त्यांचं नाही का ऑलरेडी मॅरेज झाला होता.
हं.
ते प्रॉपर्टीचं आश्वासन दाखवून माझ्याशी लग्न केले होते, म्हणजे फॅमिलीच केले होते सगळे मिळून.
बर.
तर आता मुलाच्या शिक्षणाचा खर्च पण नाही देत, म्हणजे मलाच मॅनेज करावं लागतंय.
बर.
त्याच्यामुळे तुमच्याकडे ह्या तक्रार, मी एक फेसबुकला रेकॉर्डिंग ऐकला होता तुमचं, तुम्ही कोणाशी तरी बोलत होते लेडीज सोबत.
बर. मिस्टर कुठले प्रॉपर?
ते पण अक्कलकोट तिकडं साईडलाच, म्हणजे तिकडंच राहतात.
बर.
इथं राहतात ते आता सध्या पुणेला, केशवनगर.
बर. काय काम करतात ते?
मा
काय जॉब करतात का?
जॉब नाही, रिक्षा चालवतात वाटतं आता. आता म्हणजे मी नऊ वर्ष झाले त्यांच्यापासून लांब होऊन. मग मी के हे पण नाही का, केस पण केला होता त्यांच्यावरती.
कशा तुम तुमच्यामुळे तुम्ही कशाबद्दल लांब गेलो त्यांच्यापासून?
काय संशय, सारखं संशय, मारहाण, भांडण, दारू पिऊन दंगा करणे घरामध्ये.
बर.
आणि रोज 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 कोण म्हणजे कोण सहन करणार, हे होऊ शकत नाही ना डेली, कधीतरी ठीक आहे ना.
मुलं किती मुलं किती तुम्हाला?
एकच मुलगा आहे.
किती वर्षाचं?
आत्ता तेरा चौदा रनिंग आहे.
बरं, आता पुण्यामध्ये काय करता तुम्ही?
प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करते, त्याला सांभाळावं लागेल ना आता.
बरं. हो, सांभाळावं लागेल, बरोबर आहे. आता तुम्ही पहिले अगोदर कुठल्या कंप्लेंट केला हो काय कोर्टामध्ये मॅटर चालू आहे?
नाही, कुठंच नाही, म्हणजे केस केला होता ते अक्कलकोटला तिकडे, पण नंतर आहे ना ते वकिलाला मॅनेज करावं लागतं.
बर.
मग इकडं मुलाचं शिक्षण, घरी म्हणजे घर चालवणे, त्याचे शिक्षण बघणे, ते वकिलाला पैसे हे करणे माझ्याकडून होत नाही ना.
बर.
त्याच्यामुळे मी सोडून दिले ते करायचं.
मग तुमचे आई वडील?
आहेत आई वडील पण अक्कलकोटला, ते ते त्यांच्या गरीब परिस्थिती आहे, एवढं काही श्रीमंत नाहीये.
किती वर्ष झालं तुमचं लग्न होऊन?
दोन हजार नऊ मध्ये झाले.
दोन हजार नऊ मध्ये.
हम्म.
दोन हजार नऊ मध्ये म्हणजे आज प पंधरा वर्ष चालू आहे.
हो.
बर.
मग तुमचे आई वडील काय बोलत नाही का या विषयाबद्दल?
कोणीच नाही बोलत, त्यांचे त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं त्यांचं बघतात.
हं?
ते बोलतात तुझं नशीब. ऍक्शन घेणारे कोणी नाहीये त्याच्यावरती, असं दवा विचारणारे.
बर. आता ॲक्शन काय घेतील तुम्ही त्यावेळेस तुमच्या आई वडिलांची तुम्ही काय बोललो असतो तुमच्या आई वडील सांगा, नंतर ना तुमचे सासू ससुर म्हणा.
त्याच्या त्याला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, असं नाही का चार लोक वगैरे घेऊन,
हं.
तर समजावूनच नाही का ते त्याचा ऑलरेडी मॅरेज झाला होता, त्यांनी म्हणजे सेकंड मॅरेज तिच्या सोबत राहण्यासाठी हे करायचं.
म्हणजे तुमच्यासोबत लग्न करायच्या करायच्या अगोदर त्यांचं लग्न झालं का?
हा झाला होता, त्याला बायको सुद्धा होती, दोन मुलंही होते, मुलगा मुलगी. ती बायको ना मरे नाही का मरणाच्या दारात पोचली आहे ती, नाही का त्याचं त्याचं भांडण झाल्यानंतर ती गच्चीवरून पडली होती खाली तिसऱ्या मजल्यावरून.
मग तुमचं बरं, तुमचं पण झालं होतं अगोदर का?
हो, म्हणजे माझं पण म्हणजे तीन महिने जाऊ म्हणजे होऊ नये ना, तीन महिन्यापर्यंत मी तिथं होते, ते पण तसलंच होतं म्हणून मी याच्याकडे दिले आणि त्याचा बाप हा निघाला. सगळं वाटोळ झालं जिंदगीत. माझं म्हणणं एवढंच की मुलाचं शिक्षणाचा खर्च तरी दिला पाहिजे ना निदान.
बरोबर आहे तुमची गोष्ट, तुमची ॲग्री करतोय, पण तुम्ही नऊ वर्ष झाले त्यांच्यापासून तुम्ही वेगळं राहताय म्हणलं तर कुठल्या गोष्टीने तुम्हाला खर्च दिले त्यांनी?
मग काय पर्याय नाही ना, काय करणार मी आता? मला म्हणजे हे नाही, ऑप्शनच नाही ना, मी केस तरी लढू शकत नाहीये. आणि ते सांगायला गेलं ना ते माणूस एक नंबरचा आडमुठ आहे.
तुम्ही अगोदर ल तुमचं पण लग्न झालं म्हणताय अगोदर.
आणि हा ते माझ्यापेक्षा वयाने एक वीस वर्षांनी मोठा आहे तो पेक्षा.
मग तुम्ही कुठल्या
एवढ्या मोठ्या माणसाला माझ्या घरात मध्ये माझं लग्न लावून दिले पैशामुळे, प्रॉपर्टीमुळे त्याच्या.
कोणी लावून दिले?
काय माझ्या आत्या लोक आणि माझे घरातले.
तुमच्या घरातले लोक का?
हो, आत्ता माझं तेहतीस चौतीस रनिंग आहे. तो माणूस तेव्हा म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळेस तो अठ्ठेचाळीस काय वर्षाचा होता, तेव्हा मी वीस वर्षाची होते.
बर.
असल्या माणसाशी लग्न मग झालं ते झालं नशिबाने, आता काय त्याला काय पर्याय बदलू शकत नाही कोणी. पण निदान तो मुलाचा शिक्षणाचा खर्च बिर्च बघायला पाहिजे, असं कोणी विचारणार पण नाही त्याला.
बर. मग तुमचे घरचे लोक काय ह्यामध्ये ह्यामध्ये काय मदत करत नाही का?
कोण घरचे नाही ना, त्यांचे ते बघतात, सगळ्यांचे फॅमिली त्यांचे त्यांच्या लाईफमध्ये बिझी आहेत.
बर.
माझ्याकडे स्पेशली लक्ष देण्यासारखे कोणी नाहीये.
बर. मग तुम्ही नऊ वर्ष झाल्यानंतर तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला का मिस्टरने?
लग्न कर म्हणून सांगतात मला परत एक. आता ऑलरेडी हा
तुम्ही मिस्टर पासून तुम्ही निघून आल्यानंतर ना तुमचं मिस्टर तुम्हाला कॉन्टॅक्ट केले का नाही म्हणतोय?
त्यांनी तेच पाहिजे होता त्यांना उलट, म्हणजे नाही का माझ्यावर संशय घ्यायचा ना, काय रे प्रॉब्लेम काय.
तिकडे.
हॅलो.
हा.
हा बोला.
तर ते ना त्यांनी मी जायचीच वाट बघायची ते लोक घरातलं म्हणजे नाही का त्यांच्या घरामध्ये.
मग तेव्हा तेव्हा तेव्हापासून तुमचं मिस्टर तुम्हाला कॉन्टॅक्ट नाही साधले का?
नाही, मीच त्याला शिवी द्यायला कधी कधी फोन करायची मी त्याला, मग माझं आयुष्य बरबाद केला माझ्या मुलाचं शिक्षण. कोण मुलगा मला माहिती नाही म्हणते मुलगा कोण आहे.
माझा मुलगा तो तुमचं पहिले पहिले लग्न झालं त्यांचा आहे का ह्यांचा मुलगा आहे?
ह्याचा मुलगा आहे.
ह्याचा मुलगा आहे का?
हा, तिथं मी फक्त तीनच महिने राहिले होते.
अच्छा, मग पूर्ण आता आधार कार्डवर नाव कोणाचं आहे?
ह्याचंच.
यांचंच नाव आहे का? नाव काय पूर्ण मुलाचं?
सुमित शिवशरण कणमुसे.
बरं ठीक आहे. नंबर सांगा तुमच्या मिस्टरचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
एक अठ्ठ्याण्णव
एक्क्याऐंशी छत्तीस अठ्ठावन्न पंचवीस.
हां तीस अठ्ठावन्न पंचवीस.
हा, शिवशरण गुरुपदप्पा कणमुसे असं त्याचं नाव आहे.
शिवशरण का?
हा.
तुमचं काय नाव ओळखतो तो?
अनिता.
अनिता
हम्म.
शिवशरण.
कणमुसे, कणमुसे.
अच्छा, अनिता शिवशरण कणुसे.
हो.
ओके. रिंग तर जात आहे, फोन तर उचलत.
तुम्ही टायगर ग्रुप तिथून बोलताय ना?
हो हो हो.
अच्छा, काय काय म्हणले? सॉरी.
फोन उचलत नाही म्हणलो, रिंग तर जाते.
आपण ज्या व्यक्तीस कॉल.
ऐकू आला का तुम्हाला? फोन चालू होता दुसऱ्या नंबरवरून.
हा, परत एकदा करा त्याला कॉल. तो ना खूप आहे असं नाही का फोन नाही घेत कोणाची त्यांनी.
बर, मग माझ्या अगोदर कोणाला फोन केला लावला का तुम्ही?
नाही, ह्याच म्हणजे नंबर मी चेंज केला होता ना परत. नाही नाही, ह्याच्या अगोदर कोणाला नाही केलं.
हॅलो.
हॅलो
ह्याच्या.
शिवशरण बोलतोय का?
हॅलो.
हा, शिवशरण बोलतोय का म्हणलो?
हां हां.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय काय?
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. सामाजिक काम करतोय, इतर पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय मी.
अच्छा.
माझ्याकडे कंप्लीट आली तुमच्या मिसेसचे अनिता.
हां.
त्यांचं काय विषय?
कसलं? आता ते आता ते जो आहे ना, पंधरा वर्ष, हा बारा बारा एक बारा तेरा वर्ष झालं.
हां.
ते मी होती ती होती आणि ते डायरेक्ट न सांगताच ती गेली ती.
बरं, पण निघून गेले का तुमच्यापासून? तलाक वगैरे घेत तुम्ही दिला तलाक का त्यांनी तलाक घेतले का?
तलाक तलाक बिलाक नाही घेतली ती. ती गेली ती गेली.
मग अच्छा, मग निघून गेले म्हणल्यावर तुम्ही मागं तलाक वगैरे दिलो का मग त्यांना तुम्ही?
मी मी कसं काय देणार आहे?
बरं ठीक आहे. मग मग आता तुम्ही त्यांच्या मुलाला, तुमचा मुलगा माहिती आहे ना तुम्हाला, एक मुलगा आहे तो?
काय ते बघायला पाहिजे अजून, कारण काय ते जो आहे ना
हां.
ते हे वगैरे करावं लागेल, ते डी एन ए टेस्ट वगैरे नाही का.
आता तेरा चौदा वर्ष झालं त्या मुलाला, आता डी एन ए टेस्ट आता करणार का?
हा तर मी मी पहिलं पण बोललो बोललो होतो, पण आता आता कसं काय कळालं ते?
बर
आता आपलं आपलं जो आहे ना गरज असल्यानंतर ती येत नव्हती आणि आता कसं काय जमलं, आता काय हे आले म्हणतो काय.
बर
आता एवढं दिवस एवढं दिवस जो आहे ना, हॅलो,
बर बर.
हा एवढा दिवस काय करत होती मग ती, मला सांगा तुम्ही बी मी बी हे करतो
त्यांचं म्हणणं असं आहे की मुलाचं भविष्य, त्यांचं भविष्य बघावं तुम्ही आता. त्यांना काय त्या खर्चांना रोजच्या महिन्याच्या महिने मंथली पैसे द्यावं, मुलाचं भविष्य तुम्ही बघावं, असं म्हणणं आहे त्यांचं.
कसले पैसे द्या हो.
हां.
हा आता आपलं जो आहे ना गरज होती तेव्हा ती नव्हती हे, आणि त्याचं त्याला कसं काय कसले पैसे द्यावं म्हणतो मी तो.
बर बर हां.
हा आता जो आहे ना ते आता न सांगताच गेली ती घरातून.
बर.
हा
हां.
आता आता जाऊ जाऊन येते म्हणून गेलेली ते तिकडंच, आपल्या मला पण मला पण नाही सांगितलंय, आमच्या आईला पण सांगितलं नाही.
बर.
त्याच्या त्याचं त्याचे कपडे कपडे घेतले गेली. हा आणि नंतर फोन नाही, काय नाही, काय नाही. मग आताच कसं काय जमतंय ते थोडंच, बरोबर आहे का नाही?
हो हो.
मुलाचं विचार काय.
नंतर ना फोन नाही म्हणताय का? एक मिनिट, तुमचे मिसेस जरा कॉन्फरन्सवरती आहे. हॅलो ताई, बोला हो, काय विषय बोला.
अहो ऐका ना, ह्या मुलाचं नाही तर भविष्य, मी फोन करतच राहिलेली आहे याला आणि केस पण केलेली आहे. मुलगा नाही स्वीकारत नाही हा म्हणतोय.
ठीक आहे हो.
मी येताना प्रेग्नेंट होऊन आले का याच्या घरी? तुला येताना मी बाळ घेऊन आले का तुझ्या घरी?
नाही नाही ना शिवाय ते कुठेही जरी गेले ना मी तर ते
हा तू काय म्हणून फसवून लग्न केलं ना माझ्याशी? तू म्हातारा असताना माझ्या तरुणासोबत तू लग्न करताना लाज नाही वाटली तुला?
आता जो आहे ना गेलेलं असेल तरी आहे ना, बरं का,
हा तुझं वय काय आणि तू कुठल्या मुलीशी लग्न करतो हे लाज नाही वाटली तुला? आणि मला बोलतो की ते मुलगा कोण डीएनए टेस्ट करतोय? डीएनए टेस्ट करतो का त्यांनी? मी पार्सल घेऊन आले का येताना?
तर ते जो आहे ना जे काय आहे कोर्टात टाकले.
काय बोलतो तू, तुला अक्कल आहे का?
एक मिनिट ऐका ताई, हॅलो थांबा एक मिनिट. हॅलो हो दादा, हॅलो.
हा
माझा ऐका, तुम्ही राहता राहता कुठे तुम्ही आता?
मी आता पुण्याला असतो,
पुण्यामध्ये कुठे?
मी मांजरीला.
मांजरीला. अच्छा बर. मग आता यांचा विषय तुम्ही कसं करणार आहे यांचं? मग मुलाला, मुलांचं पूर्ण
आता केस तर टाकलीच ती केस काय
मी केस केस वगैरे सगळं रिटर्न घ्यायला लावतो मी सगळे, ऐकून घ्या.
नाही नाही, ते जो आहे ना ते केस लाव, केसचं काय मी मी काय म्हणतो ते झालं तरच ठीक आहे.
बर,
हा, डीएनए डीएनए वगैरे नाही का ते हे होऊ द्या, मग नंतर बघता येईल. मी मी ठेवून घेतो मला.
असं म्हणताय का?
मुल मुलगा तुझ्याकडे राहिला आता काय वेड आहे का तो?
हा
एवढा मोठा केली मी त्याला आता लहानापासून.
काय
हा जबाबदारी ह्यानी ना झोपून गेला आणि विषय संपला याचा.
एक मिनिट ऐका ताई, मी काय म्हणतोय, कॉल रेकॉर्ड होतोय, असं नका बोलू तुम्ही, ऐकून घ्या मी काय बोलतोय तुम्हाला.
हा
आता तुम्ही ते हा व्यक्ती काय म्हणतोय की डीएनए टेस्ट केल्यानंतर न मी पूर्ण पुढचं पाऊल उचलेल, बरोबर?
हा
मग कंप्लीट किती वर्ष झालं कंप्लीट चालू आहे?
आता
आता किती तीन चार वर्ष काय झालं नाही, हे नाही
बर,
चार पाच पाच सहा वर्ष झालंय.
चार पाच वर्ष झालं. मग जोपर्यंत कोर्टाचा निकाल जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत असंच होणार काय मग विषय?
हा ते तर कसं राहणारच आहे.
असं कसं हो? आ
माझ्याकडे होत नाही ना केस लढायचं सर, माझ्याकडे कॅपॅसिटी नाहीये.
आता तुम्ही जो आहे ना आता बारा तेरा वर्ष झाले तेव्हा काही नाही बोलले तुम्ही कोणी पण, बरोबर आहे का नाही?
मी मुलाचं शिक्षण देणार की केस लढणार?
काय म्हणता ताई तुम्ही?
आता हा
अहो मी मुलाचं शिक्षण देणार की माझं घर चालवणार की केस लढणार?
बर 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 हां
माझी कॅपॅसिटी नाहीये.
कोणा
ह्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. स्वतःच्या मुलाचं नाही का, दोन मुलं आहेत त्यांचा हा संरक्षण, मग हा मुलगा ह्या मुलगा ह्याला जन्म दिलाय ना हा.
बरं का,
हां.
मग पहिलं का सुचलं नाही ते, आता सुचतंय.
काय चुकलं नाहीये. तुझं वागणूक बरोबर होतं का तुझ्या पैशी राहायला? रोज त्रास द्यायचा दारू पिऊन आणि संशयचं भूत निर्माण झालं होतं तुझ्या डोक्यामध्ये.
एक मिनिट, हॅलो हो ताई, हॅलो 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 ताई, तुम्ही काय करा, फोन कट करून आणखी एकदा फोन करा मला.
हा हा
हा बोला भैया.
हा बोला आता तुम्ही. मी काय हे तुमचं मिस्टर काय म्हणतोय, जोपर्यंत कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत डीएनए टेस्ट होत नाही तोपर्यंत मी काही पाऊल उचलत नाही म्हणून असा त्यांचा म्हणणं आहे.
अहो कसं करणार त्याला, कर म्हणून सांगा ना. डीएनए टेस्ट बघ तुला करायचंय ना कर, पण तुला त्याचं हे तरी शिक्षणाचा खर्च तरी दिला पाहिजे ना.
कसलं काय कसलं खर्च?
हा ह्याला ना असं चप्पलनी मार दिला पाहिजे ना तोंडावरती.
हा तो तो आहे ना अशा
अहो आमच्या घरात कोणी स्ट्रिक्ट नाही ना म्हणून हा फायदा घेतलेला आहे.
तो आहे ना, बरं ते नाही
असं चप्पलनी ह्याला चौ भर चौकात दिला पाहिजे ह्याला चप्पल चप्पलनी नाही का.
हॅलो हॅलो
असं ह्यानी कुठला शिक्षण आणि काय म्हणतोय बघा, ह्याला लाज वाटली पाहिजे. बेशरम मादरच्या साल्या बिनाकलीच्या अक्कल आहे का रे?
लाज वाटते ना बरं का, त्याचं पहिलं पण झालं होतं, असंच झालं होतं ते पण, बरं का.
मादरच्या लग्न करताना कळली नाही तुला? हा म्हातारा होऊन लग्न केलं की रे आई घाल्या.
मी काय म्हणतोय, हॅलो एक मिनिट ऐका हो ताई, काय हॅलो
मी काय म्हणतो ते ऐकता का तुम्ही?
शिवशरण, मी काय म्हणतोय, काय झाले गेली गोष्ट सोडून द्या आता, बघा तुमच्या मुलांना सांभाळा, बघा तुम्ही भविष्य बघा त्यांचं.
हा हा काय भविष्य आता पहिलं तरी होती ती, ऑटोमॅटिकच गेली ती.
बर.
अरे माझा भाडमध्ये सोड ना आई घाल्या, त्या मुलाचं बघ ना.
मग काय आता आतापर्यंत होती ती.
मुलाला तू जन्म दिला ना, तुझ्या घरातच येऊन मी जन्माला घातले ना त्याला. माझा सोड विषय भाडमध्ये, तुझं माझं जमणार नाहीये.
बघू की
तुला ऑलरेडी बायको होती.
बघता येईल पुढच्या पुढं.
आहे काय
काय ते प्रोसेस वगैरे काही नाहीये.
ते कुठं लावून तेवढं
तुला भर चौकात ना असं मारायला लावीन तुला आता. म्हणजे तू काय हे काय नाटक लावलं माझ्या बरोबर कोणी विचारणार नाही पाठीमागे ना, त्याच्यामुळे गैरफायदा घेतलास तू चांगला मोठा.
चौकातच बघू दे, ते काय बघू दे. काय बघ भर चौकात मध्ये.
एक मिनिट ऐकून घ्या. एक कंप्लेंट का पोलीस स्टेशनमध्ये पण गेले का?
अहो पोलीस स्टेशनमध्ये दिलंय म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये नाही, ते कोर्टामध्ये गेलेले.
हा, पोलीस स्टेशन मध्ये केलंय कंप्लेंट.
ते कोर्टात ते कुठं केस लढत बसावं ह्याला.
मग कोर्टामध्ये असताना मग यांना कशाला सांगितलं तू? हा,
आम्ही सांगणार कुठं तुझ्या ना कुठं कुठं माझा न्याय भेटत नाही तोपर्यंत मी माझ्या मुलाला न्याय भेटीपर्यंत मी शांत असणार नाही, हे लक्षात ठेव.
सांग.
तुझ्या मागं मी मरेपर्यंत मागं लागणार आहे हे लक्षात ठेव. तू तुला असं पिच्छा सोडते माझ्या मुलाला बेवारस करून तिकडं चांगलं खुशीने तुझ्या मुलीचे लग्न करशील, मुलाचं चांगलं करशील, तू मला असं बेवारसारखं सोडशील? तुला मी सोडणार नाही जिवंत अशीपर्यंत साल्या, तू लक्षात ठेव हे.
असे कितीतरी बघितलं मी.
हा तू मी जिवंत आहे कुठं तरी, कुठं जिवंत आहे आणि मी लग्न नाही केलं अजून दुसरं.
शिवशरण शिवशरण
हॅलो,
शिवशरण राव, मी काय म्हणतोय, बघा त्यांच्या मुलाला बघा तुम्ही.
काय बघायचंय?
हा
हा
काय बघायचंय म्हणजे मी काय म्हणतोय तुमच्या
ती पार्सल आणली का विचारा ना सर त्याला.
हा,
मी काय म्हणतोय, लग्न असून लग्न होऊन सुद्धा तुम्ही दुसरं लग्न केलं, बरोबर? हे कायदेशीर हिंदू धर्म हिंदू धर्म ऐकून घ्या एक मिनिट, ऐका.
अहो हा मग काहीतरी त्याला पार्सल.
हे हो ताई, ऐका, ऐकून घ्या एक मिनिट. हो ताई, एक मिनिट ऐकून घ्या.
मला बी माहिती, मला बी माहिती आहे.
थांबा हो, एक मिनिट ऐका. हो शिवशरण शिवशरण ऐका ऐका एक मिनिट ऐका.
हा,
तुमच्या दोघांची पण चुकी आहे. त्यांनी लग्न तुमच्या अगोदर लग्न लग्न होऊन सुद्धा तुम्ही लग्न केलं शिवशरण, बरोबर?
हो,
हे कायदेशीर हिंदू धर्मामध्ये चुकीचं आहे, लक्षात ठेवा. आणि आता ऐकून तर घ्या माझं माझं पुढचं ऐकून घ्या.
चुकीचं आहे ते तो ते बरोबर
तुमचं ऐकून घेतलं ना दोघांचं मी, माझं ऐकून घ्या आता तुम्ही.
बरोबर आहे.
आता तुम्ही काय म्हणतोय, तुम्ही दोघं पण चूक, दोघांकडून पण चूक झालेली आहे, बरोबर? आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केल्यानंतर तुम्हाला दोघांना सुद्धा शिक्षा लागेल, लक्षात ठेवा. कोर्टामध्ये गेले म्हणले अरे कोर्टामध्ये तुम्हाला जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत असं तुम्ही फेरा फेरा मारावं लागेल कोर्टाकडे. त्यासाठी म्हणतोय दोघांची पण चूक झालेली आहे. आता बघा त्या मुलाकडे, त्यांचं तुमचं गेलं विषय, त्याचं मुलाचं मुलाचं भविष्य तर बघा.
पण तुम्ही आता तुम्ही बी जे काय असेल ते ते बरोबर बोला ना तुम्ही पण आहे ते बरोबर आहे ते.
बोललो ना बोललो
आता तुम्ही तुम्ही पण आहे ना असं काय.
बोलतोय ना मी. काय म्हणतोय ऐकून येते, ताईंना पण सांगतोय, तुम्हाला पण बोलतोय की ते मागचं झालं गेले ते सोडून द्या, त्या मुलाचं भविष्य बघा म्हणतोय दोघांना पण.
हा, आता तुमच्या समोर काय बोलते ते ऐकलं का नाही?
नाही नाही बोलतो मी, ते ऐकून घ्या. हो ताई, हॅलो,
बोलून बोलून नाही झालं तो उभं राहून
अहो सर मी ना माझ्या मुलाला कसं सांभाळते मला माहिती आहे, याच्याबद्दल माझ्या डोक्यामध्ये रागच असणार ना.
ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, जे तुम्ही ऐकून घ्या ऐकून घ्या जे गुन्हा दाखल काय वगैरे केला असेल ना ते काढून टाका ते.
नाही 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 हे कसं आहे, माझं पहिल्यापासूनच ते निर्णय होता तो.
हो
हे जो आहे ना माझे जो आहे ना चार पाच लाख रुपये आहे ना घालवले त्याच्यामुळे तरी, माहिती आहे का? माहिती टेन्शन मध्ये
काय केलं रे मला सोनं घातला की काय तुझं? हा तुझ्या घरात काम करून खाऊन आले रे मादरचोद.
माहिती आहे का?
तू काय सांगतो रे आई घाल्या? कामाला मला शेतात कामाला लावत होता तू मला.
हा बर,
लोकांच्या शेता शेत नाही का, बौद्ध समाजाच्या लोकांच्या शेतात काम करून मी खाऊन आले रे आई घाल्या तुझ्या घरात. तू काय सांगतो, काय केला पाच लाख रुपये माझ्यावर?
बहिणचोद साल्या.
आहे ना बरं का,
हां,
हे असं असंच हे गावात पण आहे, त्यांचा पाहुणा पण आहे, त्याला त्याला पण आहे ना, तिथं पण आहे, तसंच ते पाहुणा केलेलं केलं, पण तो हे हे जो आहे ना त्यांचं पण ऐकत नाही, कोणाचंच ऐकत नाही.
असंच तुला पाहिजे, तुला ना तुझी लायकी नाही मुळात, तुला असंच बोललं पाहिजे.
हे असं आहे त्याचं भाषा बघितलं का?
अहो ऐकत नाही सर, नाही ह्याला ना कुणाची भीती नाही मुळात.
हे काय काय शब्द
त्यांनी ना माझ्या मागं कोणी नाही ना, त्याच्यामुळे त्याचा गैरफायदा घेतला बेवारसारखं.
हॅलो
त्याच्या स्वतःच्या मुलाचे किती काय करून ठेवलंय बघा.
हॅलो हॅलो, ऐकलं का तुम्ही?
एक मिनिट ऐकून घ्या माझं पहिले तुम्ही आता दादा, मी काय म्हणतोय.
नाही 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 मी मी एक शब्दाने
हॅलो.
तुझ्याबद्दल प्रेम असणार माझ्या मनामध्ये काहीतरी
वाईट बोललो का?
हो ताई, एक मिनिट थांबा ताई, ऐकून घ्या ताई.
थोडं तरी.
हो थांबा एक मिनिट माझं तुमचं आता. आता तुमचे को- कोर्टामध्ये विषय पण चालू आहे दोघांचं, बरोबर?
हा,
हो
आता तुमचं म्हणणं काय हो शिवशरण?
आता तेच म्हणतो की जे काय असेल ते कोर्टातर्फे लागते लागू द्या.
कोर्टा नाही, आता पोलीस स्टेशनला केस करते तुझ्यावर परत.
आता ते
आता कोर्ट गेला ते ते बाजूला राहिलं.
ते मागचा विषय.
महिला ते महिला अध्यक्ष आहे ना, तिथून सुद्धा त्याच्यावर हे घेते तुला. आता अशी मी जिवंत कशीपर्यंत तुला शांत सोडणार नाही मी.
आता
माझ्या पोराला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही, हे लक्षात ठेव आणि लिहून ठेव कुठं पण.
रॉंग मध्ये असलो तरच मी रॉंग मध्ये असलो तरच मान्य करेन, मी रॉंग मध्ये नाहीच नाही.
हा एवढ्या साल्या मला त्रास देत होता तू किती मारहाण.
हा
अहो सर, हे घरातले काय करायचे माहितीये का? मला घरात कोंडायचे, ह्याच्या ह्यांनी दारू पिऊन यायचं, मला मारायचे, बाहेर कोंडी घालून द्यायचे ह्याच्या अख्ख्या घरातले.
हो शिवशरणराव, तुमचं म्हणणं काय नेमका मुद्दा?
हा,
तुमचं टो- टोकाचं म्हणणं काय तुमचं आहे?
आता काय मी काय बोललो नाही तुम्हाला. हे जे काय असेल ते हे मी काय कोर्टात कोर्टाचं जे टाकले ना, कोर्टाचं जे काही निर्णय लागेल ते मान्य आहे.
काय बोललो? अहो कोर्टाचं आणखी पंधरा वीस पंधरा वीस वीस लागणार नाही तुमचं, पंधरा वीस वर्ष तर लागणार नाही.
हा हा लागू द्या, जे कधी लागेल लागेल.
हा ह्याला काय जाणार आहे, सांभाळायला लागली की मी तिला, त्याला काय जाणार, त्याचे मुलं, त्याचे बायको, त्याचे फॅमिली सोबत आहेत त्याच्या.
काय करणार आता? आता मी काय थोडी काय टाकलं नाही, काय नाही, तेच टाकले, बरोबर आहे का नाही?
घर बांधतोय, मुलीचे लग्न करतोय, सगळं चांगलं, ह्याचं सगळं चांगलं, आणि माझ्या मुलाला बेवारस सारखं मला काम करून लोकांच्यात त्याला वाढवावं लागतं मला. मग लग्न कशाला उपडायला लगीन केलं का रे? आई घाली या तू म्हातारा गाण होऊन पोरी बरोबर लाज नाही वाटली?
हा, आज
हा मग तुझी वय होती का अठ्ठेचाळीस वर्षाला लग्न केलं माझ्या बरोबर आई घालिया, लाज वाटली पाहिजे तुला पोरीच्या समान मुली बरोबर लग्न करताना तुला.
आज जसं आज जसं अर्धवट खणं अर्धवट अर्ध उघडं हे करायचं आणि असं फिरायचं उघड कुत्र्यागत. हा, हे कोण शिकवलंय?
अहो तुम्ही ना आमने सामने सर भेट घ्या माझी आणि त्याची एकदा जरूर, कारण त्याचा वय कुठं आणि मी ना तर माझा बाप म्हणून बोलतील कोणीतरी, ठीक आहे ते माझ्या नशिबात होतं ते झालं.
हा,
माझ्या मुलाचं काय आता भविष्य? त्याला बाप असताना सुद्धा त्याला समाजात नाही का बाप नसताना असं वागावं लागतो.
ते कसं माहिती आहे का, अगोदर तुमच्या दोघां तुमच्या फॅमिलीकडून पण चुकी झाली तर तुम्ही अगोदर पहिले विचार केले पाहिजे. आता बोलून काही फायदा नाही त्याच्यामध्ये.
अहो ते ठीक आहे ना, मी काय म्हणते त्याचा बाहेरमध्ये जाऊ दे, माझं नशीब फुटकं म्हणून हे आयुष्यात असे आलेले आहेत. माझ्या मुलाचं काय, त्याचं काय चूक?
त्याला कसली शिक्षा दिली? हा मादरचोद स्वतःच्या मुलाला चांगलं करतोय आणि माझ्या मुलाला मुलगा त्याचा नाही म्हणून हा करतोय हो. मी त्याच्याकडनं येताना पार्सल घेऊन आले का? ह्याच्या बरोबर असतानाच गरोदर झाले ना मी.
आता तो म्हणतोय की मला डीएनए टेस्ट करायचं आहे, तो म्हणतोय तसं.
हा मग त्याला ना पोलीस स्टेशनचे असं कोणी नाही ना, त्याच्यामुळे त्यांनी असं गैरफायदा घेतलाय हो. माझ्या पाठीमागं कोणी नाहीये, माझ्या मुलाला न्याय कोणी देणार नाहीये.
बर
त्याचा चांगला गैरफायदा घेतलेला हा.
बर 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 हा
बघा ना, खूप त्यांनी असताना पण ना सगळे एकत्र व्हायचे मला घरातून हाकलून देण्यासाठी, कारण मी त्यांच्या घराला न शोभणारी होते ना मी.
बर
त्यांनी सगळे असे वेगळे लोक आणि मी त्याच्यात एक गेलेली होती. मला हाकलून देण्यासाठी प्रयत्न करायचे, मला एकटी टाकायचे. दोन दोन दिवस मी उपाशी राहायची त्यांच्या घरात, तरी कोणी उठ म्हणणार नऊ असं म्हणत नव्हते, कशाला झोपली उठ म्हणून.
बर.
आणि माझ्या भावानी त्याला एक दोन वेळा मारलेलं सुद्धा, सुधरा असं व्यवस्थित राहा, तिला व्यवस्थित राहू दे, जगू दे तिला, तू पण जग. रोज दारू पिऊन यायचा आणि माझ्यावरच राग काढायचा. सगळे घरातले बाहेर आणि मला एकटीला मारायला सोडायची. त्याची आई, त्याची ते सावत्र नाही का ती समत माझी, सगळे घरातले बाहेर व्हायचे. मी एवढा त्रास असताना मी कसं काय राहू शकले हो तिथे?
व्हिडिओ आहे ना, ते आमची आई वयस्कर आहे बरं का, बरं का.
आणि माझ्या अंगावरती ना रात्री उठून नाही का झोपेतून उठवायचं मला, कुठे जाऊन तरी बाहेर
हॅलो हॅलो हॅलो.
शिवशरण, तुम्हाला मी काय म्हणतोय ऐकून घ्या.
असं विचारायचा.
या आणखी विषय पोलीस स्टेशन पर्यंत जाईपर्यंत आणखी काय झाली बिली चुकी सोडून द्या. तुमच्या मुलाला सांभाळा, बघा त्याचं भविष्य, असं म्हणतोय मी. शिवशरण
काय भविष्य बघायचं काय? हा
ऐकतोय का?
हा ऐकतो ना.
ह्या वयात आणखी पोलीस स्टेशन कोर्ट कचेरीचं कुठे हे फेऱ्या मारणार आहोत?
बघू पुढे ते पुढे ते जे काय असेल ते.
त्याला भीती नाही हो सर, अजिबात तो भीत नाहीये त्याला. मला कोणी नाही हा चांगला आहे मी ओळखलंय हो, नाही तर ह्याला धडा करून शिकवला असता मी माझं कोणी असलं असतं तर.
ठीक आहे, मग चला तुम्ही काय करा, ऐकून घेत आहे. यांनी यांना मी एक संधी दिलो होतो, ऐकून घ्या, यांना एक संधी दिलो होतो. यांनी म्हणतात की मी भेट नाही म्हणून सांगायला. ठीक आहे, ऐकून घ्या ताई, तुमच्यासोबत आम्ही मदत करू तुम्हाला.
हा
मी तुमचा ॲड्रेस पाठवा, आम्ही तिकडे येऊ तुम्हाला मदत करण्यासाठी.
ठीक आहे सर, त्यांनी भीत नाही हो, अजिबात भीत नाही, म्हणून तरी हा गैरफायदा घेतलेला आहे.
नका घेऊ दे ना मग त्यांना, बरोबर तुम्हाला न्याय मिळवून देतो तुम्हाला. ह्यांना मी एक संधी दिलो होतो, पण त्या संधीमध्ये पण त्यांनी ऐकण्या ऐकण्यास काय तयार नाही त्यांनी. आणि राहता कुठं तुम्ही शिव शिव शिवशरण तुम्ही
आता पुण्याला पुण्याला
पुण्याला कुठे?
मांजरी म्हणतो ना मी, मांजरी.
चालेल, ठीक आहे, येतो तुमच्या घरी आम्ही भेटण्यासाठी. काय ते विषय मिटू तिथे येऊन. हॅलो ताई, ऐकलो का?
हा त्यांनी ना मान्य करणार नाही सर, त्यांनी ना लई असं डेंजर आहे ते नाही का, त्याचे आमचे भावकीचे लोक आहेत ना त्याला.
किती पण किती पण डेंजर असू दे, आपल्याला देणं घेणं नाही. मी काय म्हणतो ऐकून घ्या, तुमचं काय विषय ते मिटू तिथं पुण्यामध्ये येऊन.
हम्म.